अंबरनाथ पश्चिम वॉर्ड क्रमांक पंचवीस आणि सव्वीस मध्ये विकास कामाचे भूमिपूजन. अंबरनाथ पश्चिमेतील वॉर्ड क्रमांक पंचवीस व सव्वीस मध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन नुकतेच उत्साहात पार पडले. वॉर्ड क्रमांक पंचवीस मधील दुबे फ्लोअर मिल जवळ चेकर टाइल्स तर वॉर्ड क्रमांक सव्वीस मधील शौचालय व समाज मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसविण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या विकास कामांचे भूमिपूजन माजी नगराध्यक्ष सौ मनीषा वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून कामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला माजी नगरसेवक ॲडव्होकेट संदीप भराडे, योगेश गोरे, स्वप्नील जावीर, प्रकाश डावरे तसेच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भूमिपूजनाच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर मूलभूत सुविधा उभारण्याची दिशा निश्चित करण्यात आली आहे.
भुवन गात्र ज्वलन नेत्र घन पात्र घन वन धीरा दहन गोल धमन काल धरणि लील जय जय शूरा. ओंकार क्लींकार बीजाक्षराय.
विभागातील सर्व नागरिक, माता भगिनी, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे आपल्याच बाजूच्या वार्डातले माजी नगरसेवक संदीपजी भराडे, आमचे डावरे सर, आमचे युवा सेनेचे पदाधिकारी स्वप्नील जाबीर, स्वप्नील भांबरे, हर्षाली इंगळे, स्नेहल कांबळे, सुवर्णा, सगळ्या आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी सगळ्यांचे. आणि गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही या ठिकाणी एक वार्डातल्या समस्या जाणून घेण्यासाठी आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मला सांगितलं होतं की वहिनी तुम्ही एक वेळेस या, आमच्या वार्डात खूप समस्या आहेत. तर मी त्यांना म्हटलं की आपण असं फिरण्यापेक्षा आपण एखाद्या घरामध्ये बसू, सगळ्यांना बोलवा आणि कोणाकोणाच्या काय समस्या असेल ते आपण ऐकून घेऊ. तर सगळ्या माता भगिनी त्या खूप मोठ्या संख्येने सर त्या दिवशी इथं आपल्या त्या घरामध्ये पवार यांच्या घरामध्ये ती छोटी बैठक झाली आणि अडचणी भरपूर आहेत या भागामध्ये. कारण जसं तुम्ही सांगितलं म्हणाले सर की हा वंचित भाग आहे. गेल्या अनेक वर्षापासून या इथे नगरसेवकांचं लक्ष नसल्यामुळे हा भागामध्ये विकासच झाला नाही. तर आणि खरोखर विकासाची जाण ज्यांना आहे, नागरिकांच्या समस्यांची कळकळ हळहळ ज्यांना आहे ते आमचे पदाधिकारी आहेत. त्यानंतर आमच्याकडे स्वप्नील भांबरे, स्वप्नील जावीर, ॲडव्होकेट संदीप भराडे आणि आमच्या महिला पदाधिकारी येऊन सांगितलं की ह्या भागामध्ये अनेक समस्या आहेत विकास कामाबद्दल. जसं ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची आहे, लाईटी नाही आहेत ह्या भागामध्ये. गेल्याच आठवड्यात मी
लाईटी आणि वहिनी एक मेन आमचं मोठं गटार आहे ना, मोठं गटार, ते पूर्ण चौक चॉकअप आहे.
गटर गटर ते भरतं.
तेच मला तुम्हाला सांग, ते एक पहिल्यांदा म्हणजे जो कोणी निवडून येईल ते पहिल्यांदा त्या गटाराकडे
हां तेच तेच म्हटलं. तर
आमचं पण आज
लक्ष द्या.
आपण कसं आहे, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेली सहा वर्ष झाले अंबरनाथ नगरपालिकेमध्ये नगरपालिकेत निवडणुका आपल्या झालेल्या नाहीये.
गटरचं तुम्ही बघून जावा, भिंतीला लागले गटर सोडून भिंत किती लांब आहे.
जवळजवळ कोविडपासून म्हणजे आता सहा वर्ष होत आली झाली जवळजवळ, तिथे लोकप्रतिनिधी नाहीये.
हम्म हम्म.
तुमच्या तिथे घराण्या मांडायला जो एक आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो तो लोकप्रतिनिधी तिथे नसल्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रशासनाची राजवट आहे, प्रशासनाची मनमानी चालू आहे. त्यानंतर अनेक हस्तक्षेप करणारी लोक त्या ठिकाणी आहेत. जाणून बुजून काही कामं ह्या भागामध्ये होऊ नयेत असाही प्रयत्न होतोय त्या ठिकाणी. तर ह्या सगळ्या समस्या आहे. आम्ही बघितलं, त्याशी मी फिरून सुद्धा बघितलं मीटिंग संपल्यानंतर खूप या वार्डाच्या समस्या आहे, ते आपण करूच. म्हणजे बेसिक गोष्टी आहे. आता तुम्ही जसं सांगितलं हे ड्रेनेजचं काम आहे. आता आपल्याला इथे गणपती बसणार आहे, तर ड्रेनेज जर आपण आता खोदून ठेवला तर त्याला वेळ लागेल, तर ते गणपतीपर्यंत कंप्लीट होणार नाही.
वेळ लागेल.
तर आपण सध्या काय करूया भरड साहेब, हे पेवर ब्लॉक जे आहे किंवा चेकर टाईल्स हे ते लावून घेऊ आणि पावसाळा कमी झाल्यानंतर दिवाळीच्या दरम्यान वगैरे मग आपण ते ड्रेनेजचं काम सुद्धा करू. त्यानंतर अजिताताई तू जसं म्हणालीस की
हा ते ते काय होतं वहिनी माहिती, पाणी ब्लॉक म्हणजे चोकअप होतं आणि पूर्णांच्या पूर्ण लोकांच्या घरी जातं.
याचं काम, हा मी एकदा बोलते मग आपण बोलू. तर त्याचाही वर्क ऑर्डर झालेली आहे, भराडे साहेबांनी सांगितलं त्याची सुद्धा वर्क ऑर्डर झालेली आहे. काही दिवसातच ते काम देखील आपण सुरू करू. आणि ज्या छोटे मोठे कामं आहेत जसे लाईट लावणे असतील, साफसफाई, हे बेसिक बेसिक कामं आपण तर करतोच आहे, त्यात कुठली शंका नाही. म्हणजे मोठे कामं आहे जी मोठे त्याला फंडिंग लागणार आहे तर त्याला थोडा वेळ लागेल. आम्ही उगाचच आश्वासनं देत नाही त्या लोकांसारखे येऊन नाही आम्ही हे करून देऊ ते करून देऊ, करणार आम्ही, कारण आम्ही ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण जे आम्हाला शिकवण आहे, वंदनीय बाळासाहेबांचे असेल, आमचे शहर प्रमुख आदरणीय वाळेकर साहेबांचे असेल, आमच्या ही सगळ्या टीमला, मग आम्ही नुसती आश्वासनं देत नाही, जे होणारं काम आहे तेच आम्ही करतो आणि करून देऊ नक्कीच. या वार्डाचं आम्ही जे जे काही समस्या असतील ते नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. तुम्ही जसं आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खरंच मला खूप आनंद झाला की आज जसे ताई म्हणले की आज आमच्या भागात पहिल्यांदाच भूमिपूजन होत आहे कुठल्या तरी गोष्टीचं.
पहिल पहिल्यांदा भूमिपूजन होते. हा.
आनंद आहे. नागरिकांना काय दुसऱ्या अपेक्षा नाही, बेसिक अपेक्षा असतात आपल्या.
आनंदाचे ना मग मग चांगलं राहिलं पाहिजे
त्या दिवशी मांडल्या होत्या
हा, आपला एरिया चांगला
आपला.
सगळ्या अपेक्षा, सांगितल्या होत्या तुम्हाला काय काय आहेत त्या.
पाहिजे, सगळं चांगलं पाहिजे. खरंच आपल्या अंबरनाथचं नाव ठाणे जिल्ह्यात आहे.
मग
म्हणजे आपले माजी उपमुख्यमंत्री आणि आमचे मार्गदर्शक एकनाथजी शिंदे साहेब देखील प्रत्येक ठिकाणी बोलून दाखवतात, आमचे खासदार साहेब बोलून दाखवतात की अंबरनाथ हे ठाण्याची स्पर्धा करते, अंबरनाथ बदलतंय, चांगली रस्ते झाले.
आल्या आणि त्यांनी आपल्या, मी त्या दिवशी मांडल्या होत्या त्यांच्याकडे समस्या, त्यांना सांगितलं असं असं सगळं म्हणजे आहे म्हणून, ड्रेनेज, इथं रस्ता, कोणा मुलांचं शिक्षण, त्यांनी त्या अटी सगळ्या आपल्याला बोलल्या, मी शक्यतो करून देणार बोलल्या, तर जेवढं होईल तेवढं. मला हेही बोल म्हणाल्या त्या की जे काय असेल ते सांगा, मी करून द्यायला तयार आहे म्हणून. पण इथे सहसा शक्यतो साफसफाईवाले सुद्धा म्हणजे ऐकत नाहीत. समजा पावडर टाकायचं हे सगळं हे कोणी ऐकत नाही इकडे.
तर मी म्हणते त्यांना तुम्ही थोडंफार काहीतरी तिकडनं थोडं प्रेशर टाकलात तर अजून बरं होईल, कारण का ते तुमचंच ऐकू शकतात, इथे दुसऱ्या नागरिकांचं ऐकू शकत नाहीत ते लोक. हां, आणि सा साफसफाई हां हां आणि नाले सफाईवाले सुद्धा तसंच करतात, कारण पूर्ण काय काय ठिकाणी पूर्ण नाले भरलेलेच असतात, कचरा तसंच असतो, खाली मधल्या मधल्या भागाचं काढतात, तेवढं दाखवतात, तिथे नेऊन दाखवतात.
नाले सफाई.
हां, तर माझ्या मते तर सगळं काही व्यवस्थित होईल. तर आम्ही तर शिवसेनेच्याच पाठी आहे पहिल्यापासून. <laughs> ते तर आम्हाला तर असं वाटतं का म्हणजे जेवढा आहे तो परिसर पूर्ण म्हणजे वार्ड नंबर पंचवीस आमचा आहे तो पूर्णपर्यंत म्हणजे चांगला, म्हणजे जसं भास्कर नगर तुम्ही केलात तसं इथेही करा, बस आम्हाला दुसऱ्या काही अपेक्षा नसणार आहे.
इथं संदीप भराडे आणि स्वप्नील जावीद आणि आमच्या भेंडीपाड्याची सर्व वरिष्ठ मंडळी, आमचे आप्पा आणि सगळेच जम मामू, त्यांनी सगळ्यांनी इथं बोलवलं. एक छोटंसं भूमिपूजन केलं, कारण की इथली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आणि या भेंडीपाड्यामध्ये त्या आपल्या घामाच्या बेकरीच्या समोर वर्षानुवर्ष त्या गल्लीमध्ये पाणी भरायचं, तिथं आपण एक मोठा कलवट करून तो हमेशाचा पाण्याचा मला वाटतं प्रश्न भाऊ सोडवला. आणि या भेंडीपाड्याचं जेवढा ड्रेनेज हे होतं त्याला आउटलेट नव्हतं, ती आउटलेटसुद्धा आपण मेन रोडवर टाकून घेतली. मला वाटतं भाऊ बारा चौदा फूट खाली उतरून आपण ती आउटलेट टाकून घेतलेली आहे. मग कारण का प्रत्येक वेळेस ओव्हरफुल व्हायचे आपल्या ड्रेनेज. आणि आता मागे आपण कॉन्क्रीटचं काम केलंय, तर कॉन्क्रीटच्या कामामध्ये मला वाटतं एक पट्टा काहीतरी हवला आता यांनी सांगितलंय, तो एक पट्टाही आपण ना जर नाही झाला भाऊ तर आपण हाताने करून घेऊ. तो जर जेसीबी नसेल कुठे कुठे तर आपण हाताने तो मारून घेऊ. त्याची मी तुम्हाला गवाही देतो सगळ्यांसमोरच, कारण का आमचे वरिष्ठ लोक बसले इथे. तर मला आठवण करून द्या, पाऊस थोडा कमी झाला का मी करून देईल, ती जिम्मेदारी माझी आहे. इथं हायमास आहेत आणि इथं आता सोलरचे हायमास बसवायचे, तर तुम्ही वरिष्ठ लोक सांगा मला, सांगा का कुठं कुठं हायमास बसवायचे आपल्याला एमर्जन्सी. तर तिथं तिथं आपल्याला मोठमोठे हायमास आलेले आहेत, तर ते हायमास मी तुम्हाला लावून देतो. ज्या गल्लीमध्ये ना लावता येणार, परंतु असा जो चौक आहे इथे किंवा असा मेन मेन सर्कल आहे, त्या अशा सर्कलमध्ये मेन मेन तुमच्या जागेमध्ये मी ते हायमास सुद्धा लावून देतो तुम्हाला. आणि माझ्याकडून जे काही कामं असेल, तानाजीने मला हे शौचालयाबद्दल सांगितलं होतं, तर हे शौचालय मी तुम्हाला सांगेल का हे डिमॉलिश करून बंद करा आता, कारण का प्रत्येकाच्या घरात शौचालय झालेत आणि बहुतेक भाडोत्रींकडेच शौचालय नाही आहेत, बाकी ते सगळ्यांकडे झालेले आहेत. तर इथं एक चांगलं मोठं भव्य समाज मंदिर बनवायची माझी पहिले पण इच्छा होती आणि परत मी हे करून देईन, तुम्हाला शब्द देतो सगळ्यांसमोर. कारण का नगरपालिकेमध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे, प्रशासकीय राजवट असल्यामुळं कामं करता येत नाहीये, प्रशासनाचे वर वचक कोणाचं नसल्यामुळं आपण हे काम करू शकत नाहीये. ज्यावेळेस इथं बॉडी येईल त्या टायमाला मी तुम्हाला भेंडीपाडेकरांना सगळ्यांना शब्द देतो का इथं तीन माळ्याचं समाज मंदिर असेल, ते पण या सोसायटीचं परमिशन घेऊन करेल. जर सोसायटीने परमिशन दिलं तरच काय का ही प्रायव्हेट लँड आहे, मला माहिती आहे, कोणाला माहीत असेल नसेल, त्या सगळ्यांना विचारल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाहीये. आणि याच्या पुढं जरी माझ्याकडून काय चुकलं असेल भाऊ, सगळ्यांना मी सांगतो, मी माफी मागतो. आणि माझ्याकडून काय काम राहिलं असेल तर मी वेळोवेळी तुमचं काम करून देईन, मी एवढं शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
गेले कित्येक वर्ष आपल्या विभागामध्ये कामं होत नव्हती, पण गेल्या पाच सहा वर्षापासून या विभागामध्ये आपले माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि त्यांच्या माध्यमातून या विभागामध्ये सुरुवात झाली. कारण बाजूला भास्करनगर होता आणि ते पाहून इकडचे लोक, महिला राजू शेटकडे आल्या आणि त्यांनी राजू शेटला सांगितलं की आमच्याकडे खूप काही प्रॉब्लेम होते, पाण्याचा प्रॉब्लेम होता आणि पावसामध्ये पाणी भरत होतं, तर त्यावेळीच घरांमध्ये पाणी जात होतं. पण अनेक कामं राजू शेटनी या पाच वर्षात इथे केली. शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि मनीषा वाळेकर यांच्या नगराध्यक्ष असताना देखील जेवढं शक्य होईल आपण त्या भागामध्ये आपण काम करत होतो. आणि आजच्या या भूमिपूजनाच्या दिवशी इथे सगळ्यात महत्त्वाचा भेंडीपाड्याला पाण्याचा प्रश्न होता, तो राजू शेटनी काही आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तो एवढा सोडला की जवळ आपण म्हणत नाही शंभर टक्के, परंतु
आदि अग्नि अनंत अग्नि पर्वत अग्नि वन अग्नि काल अग्नि पाताल अग्नि रक्षक अग्नि रण अग्नि. आदि अग्नि अनंत अग्नि पर्वत अग्नि वन अग्नि काल अग्नि पाताल अग्नि रक्षक अग्नि रण अग्नि.